नमस्कार, मी anitta padhye. दादा माणूसमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी बोलत आहे की ektajeev हे प्रकाशित करताना कोणी कसा त्रास दिला त्याविषयी, तर त्याचाच हा एक पुढचा भाग आहे. ज्या वेळेला दादांचं निधन झालं तर तोपर्यंत ती जी सिरीज दादांची सुरू होती ती दादांच्या निधनानंतर एक दोन आठवडे चालली आणि बंद पडली. मी हा निर्णय घेतला होता त्यावेळेला की मला हे पुस्तक करायचं नाही. त्याच्यानंतर असं झालं की एक दोन एक महिन्यांनी एका मराठी मासिकामध्ये ही बातमी प्रकाशित झाली की anitta padhye दादा कोंडकेंवरती पुस्तक करत आहेत वगैरे अशा याने. आणि एक दिवस अचानक माझ्या घरी एक प्रकाशक येऊन टपकला आणि त्यांनी मला सांगितलं की आम्ही ऐकलेलं आहे की तुम्ही दादा कोंडकेंवरती पुस्तक करत आहात, तर तुम्ही ना ते पुस्तक आम्हाला द्या, आम्ही ते प्रकाशित करू म्हणून. मी म्हटलं की काय तुमच्या काय अटी असतात वगैरे, कारण माझं हे पहिलंच पुस्तक होतं, मला काही माहिती पण नव्हतं की किती रॉयल्टी मिळते मिळते का नाही मिळते, किंवा प्रकाशक सुद्धा त्याला कॉन्टॅक्ट कसं करायचं ही सुद्धा मला माहिती नव्हती, खरं सांगते मी तुम्हाला. बरं, हा प्रकाशक माझ्या दारात चालून आला होता. मला ना एक ती ईश्वरी देणगी की मला ते इंट्युशन येतं, जर का एखादी निगेटिव्ह गोष्ट होणार असेल किंवा व्यक्तीकडनं फसवणूक होणार असेल ना, तर ते मला एक त्याचं ना अशा काहीतरी वाईब्स येतात. तर मला ना ते कुठेतरी सगळं विचित्र वाटलं. ते सगळं ना ॲग्रीमेंटचे पेपर्स वगैरे घेऊन आले होते आणि म्हणाले की बघा आम्ही सही करतो, आता तुम्ही पण सही करा वगैरे. तर मी त्यांना म्हटलं की नाही, मला थोडं तुम्ही विचार करायला वेळ द्या, मग मी तुम्हाला नंतर सांगते. तर ते गृहस्थ निघून गेले. ते पुढे त्या गृहस्थाचं असं झालं ना की ते मला नंतर कळलं काही महिन्यानंतर की ते गृहस्थ भालेकरांनीच माझ्याकडे पाठवले होते आणि त्यांचा प्लान असा होता की त्या प्रकाशकातर्फे माझं पुस्तक घ्यायचं आणि ते मग छापायचंच नाही. आणि असं असतं ना की करार असतो, करार केला आणि त्याच्यावरती तुम्ही सह्या केल्या की ते पुस्तक लेखकाचं राहत नाही. मग प्रकाशक हा निर्णय घेत असतो की ते पुस्तक कसं छापायचं, किती किती त्याच्या प्रती छापायच्या आहेत, त्याची किंमत काय ठेवायची आणि ते कधी छापायचं. त्याच्यामुळे असं होणार होतं की माझं हे पुस्तक मी त्या प्रकाशकाला दिलं असतं तर ते आजपर्यंत आज तागायत ते प्रकाशित झालं नसतं. परंतु त्याच याच्यामध्ये असं झालं की मला मेहता, सुनील मेहता मोठे प्रकाशक आहेत मेहता पब्लिकेशन्सचे, मग आता ते हयात नाही आहेत, परंतु त्यांनी मला एक दिवशी फोन केला माझा नंबर शोधून लँडलाईनवरती आणि मला म्हणाले की मी ते एका मासिकामध्ये वाचलं की तुम्ही दादा कोंडकेंवरती पुस्तक करता, तर ते पुस्तक करण्यामध्ये ना मला खूप इंटरेस्ट आहे, तर तुमचं पुस्तक पूर्ण झालेलं आहे का? तर मी म्हटलं हो, जवळजवळ झालेलं आहे. आणि तोपर्यंत मी जे काही उरलेलं होतं ते लिहिलं पण होतं. तर मी म्हटलं नाही, थोडंसं काही आहे, मला एक फायनल त्याच्यावरती हात फिरवायचा आहे. तर म्हणे तुम्ही असं करा, ते फायनल पुस्तक झालं की तुम्ही ना पहिल्यांदा मला भेटा दुसऱ्या प्रकाशकाला देण्याच्या आधी, आणि मग तुम्ही नंतर काय तो निर्णय घ्या. त्यानंतर माझं पुस्तक झालं, एक आठ पंधरा एक दिवसामध्ये कंप्लीट झाल्यानंतर मी पुण्याला गेले मेहतांना भेटण्यासाठी, सुनील मेहतांना, आणि त्यांनी ते पुस्तक माझं सगळं बाळ जे आहे त्यातली एक दोन तीन पानं पहिली वाचली तिकडेच माझ्यासमोर बसून त्यांच्या ऑफिसमध्ये. आणि खरं म्हणजे असं असतं की प्रकाशक कुठलाही प्रकाशन संस्था निर्णय घेते की हे पुस्तक करायचं आहे की नाही, तर त्याच्यावरती असं असतं की एक महिनाभर दीड महिना त्याच्यावरती जातो. आजही आहे, आज जास्त वेळ जातो त्याच्यावरती. त्यांचं जे एक संपादक मंडळ असतं ते संपादक मंडळ संपूर्ण ते पुस्तक वाचतं आणि मग ठरवतं की हे पुस्तक करायचं की नाही, आणि मग जर का करायचं असेल तर त्याच्यावरती काही त्याच्यामध्ये बदल करायचे आहेत का किंवा काही डिलीट करायचं आहे का, आणि हे सगळं होतं. परंतु मेहतांनी माझं ते पुस्तकाची दोन तीन पानं वाचली आणि मला त्यांनी सांगितलं की मी तुमचं पुस्तक घेतलेलं आहे, फक्त आमचं संपादक मंडळ आहे ते एकदा हे वाचन करेल आणि मग त्याच्यामध्ये काही ॲड करायचं आहे का, काही डिलीट करायचं आहे का, हे आपण ठरवूया. आणि मी महिनाभराच्या मध्येच आमच्याकडनं तुम्हाला फोन येईल, मात्र हे तुम्ही अगदी गृहीत धरा की मी तुमचं पुस्तक करतोय म्हणून. तर मी म्हटलं हरकत नाही. मला खरं आनंद झाला की मेहता पब्लिकेशन खूप मोठं नाव होतं आणि माझं पहिलंच पुस्तक आहे आणि ते माझं पुस्तक करणं म्हणून. एक महिना व्हायच्या आधीच मला त्यांच्याकडनं फोन आला की अनिताजी तुम्ही जरा भेटायला या, त्याच्यामध्ये काही एकताजीवबद्दल आम्ही घेतोच आहोत पण त्याच्यामध्ये थोडंसं काही ॲड करायच्या आहेत गोष्टी, तर त्याच्यासाठी आमच्या जे संपादकाचं मंडळ आहे त्याच्यामध्ये जे प्रमुख आहेत अनिल किणीकर, जे ज्येष्ठ कवी रॉय किणीकर यांचे सुपुत्र, तर ते तिथे काम करत होते, तर त्यांना तुमच्याशी बोलायचं आहे, तर तुम्ही जरा पुण्याला या. म्हटलं हरकत नाही आहे, मी गेले पुण्याला. मग मला अनिल किणीकरांनी सांगितलं की असं करा तुम्ही ना ह्याच्यामध्ये दोन गोष्टी एक करा की एक म्हणजे दादांचे चित्रपट चालल्यामुळे मराठी चित्रपटसृष्टीवरती काय परिणाम झाला आणि दुसरे चित्रपट चालले का. तर मी म्हटलं की मी हे ऑलरेडी पुस्तकामध्ये नमूद केलेलं आहे आणि त्याच्याबद्दल माझं दादांशी बोलणं झालं होतं की दादांचे चित्रपट चालले ना हा फक्त दादांनाच त्याचा फायदा झाला, त्याचा काही असं झालं नाही की मराठी चित्रपटसृष्टीला संजीवनी मिळाली आणि एकदम असं खूप काहीतरी झालं आणि असं असं काही झालेलं नाही आहे. का बाकीचे चित्रपटसुद्धा त्यांचे त्यांचे चालत होते काही दुसऱ्या निर्माता दिग्दर्शकांचे, त्याच्यामुळे काही असं नव्हतं की काही वेगळं दादांमुळे असं काहीतरी एक नवीन किमया काहीतरी झाली. त्यांनी मला दुसरं सांगितलं की दादांचे काही ज्या स्त्रियांशी संबंध होते प्रेम संबंध, तर त्याच्यामध्ये काही एक दोन गोष्टी आहेत त्या ह्याच्यामध्ये की तुम्ही ते असं प्रेडिक्ट करा स्वतः आणि तुम्ही लिहा की त्यावेळेला दादांना काय दादांच्या मनात विचार आले असतील. तर मी म्हटलं मी ही गोष्ट अजिबात करणार नाही. मी कदाचित तुम्ही सांगताय पहिली गोष्ट की दादांच्या चित्रपटांमुळे त्यांचे चित्रपट चालल्यामुळे मराठी चित्रपटसृष्टीवरती आणखीन काय परिणाम झाला जे ऑलरेडी मी लिहिलेलं आहे, पण त्याच्यामध्ये अजून काही घालायचं असेल तर मी अजून चार लोकांना भेटेन मराठी चित्रपटसृष्टीमध्ये जे निर्माता दिग्दर्शक म्हणून अनेक वर्ष काम करतायत त्यांना. परंतु दादांना त्यांचा कोणाशी प्रेमसंबंध होते किंवा कोणाचा त्यांच्याशी लवब्रेक झालं, कोणाचं संबंध तुटले ते एखाद्या स्त्रीशी, तर त्यावेळेला दादांच्या मनात काय विचार आले ना, हे मी प्रेडिक्ट करून मी हे लिहिणार नाहीत, कारण हे दादांचे विचार नाही आहेत. दादा जर का जिवंत असते तर मी त्यांना पुन्हा भेटले असते आणि मी तुम्हाला जे काय अजून माहिती हवी आहे मी त्यांना ती विचारून मी ती तुम्हाला लिहून दिली असती. परंतु हे दादांच्या नावावरती माझे स्वतःचे विचार पुस्तकामध्ये टाकणं ही मला माझ्या वाचकांशी मी प्रतारणा केल्यासारखं वाटत आहे आणि त्यांच्याशी अप्रामाणिकपणा हा होईल, त्याच्यामुळे मला हा अप्रामाणिकपणा करायचा नाही आहे आणि मी हे कधीही लिहिणार नाही. या गोष्टीमुळे असं झालं ना की किणीकरांचा इगो दुखावला गेला आणि त्यांना असं एक वाटलं की ही नवीनच मुलगी आहे आणि हिचं पहिलं पुस्तक आहे आणि ही सरळ मला सांगते की मी असं करणार नाही. सुनील मेहतांना विचारलं की तुम्ही कधी पुस्तक प्रकाशित करणार, आणि आता आहे की सहा महिन्यामध्ये दादांची पहिली पुण्यतिथी येईल चौदा मार्चला, तर मला असं वाटतं ती ओकेजनली आपण त्या दिवशी प्रकाशित केलं पाहिजे पुस्तक, जास्त पण लांब गेलं नाही पाहिजे. तर मला सुनील मेहता म्हणाले काही हरकत नाही, परंतु त्यांच्या पाठीमागे किणीकर उभे होते आणि किणीकर म्हणाले नाही नाही असं आम्ही तुम्हाला आत्ता काही प्रॉमिस करू शकत नाही, कारण असं आहे ना की आमच्याकडे मोठ्या मोठ्या लेखकांची पुस्तकं अजून आहेत बाकी प्रकाशित करायची, त्याच्यामुळे तुमचा नंबर कधी येईल असं आम्ही आत्ता काही सांगू शकत नाही. ते सुनील मेहता त्यांना सांगत होते अरे नाही नाही आपण करूया, असं काही नाही आहे, त्या म्हणतायत तर आपण करूया, बरोबर आहे, पहिलीच दादांची पुण्यतिथी आहे तर ते त्या दिवशी येणं गरजेचं आहे वगैरे. परंतु किणीकर ना सतत काहीतरी पाटणं बोलत होते. हे सगळं जे किणीकर माझ्याशी आधी चर्चा करत होते त्यावेळेला ते जे बाळ होतं ना ते असं माझ्या मांडीवर होतं आणि मला जो आहे ना पुन्हा एक असं काहीतरी एक वाईब आली आणि मी धाडकन उठले आणि मी म्हटलं की मेहताना की मला तुमच्याकडे पुस्तक करायचं नाहीये. का मला एक त्या वेळेला माझ्या मनामध्ये हा विचार आला की जर का पुन्हा असं झालं की ह्या माणसांनी माझं पुस्तक ठीक आहे ॲग्रीमेंट आत्ता करतील वगैरे सगळं आहे, परंतु किणीकरांनी जे आहे त्यांचा इगो दुखावला गेलेला आहे आणि त्याच्यामुळे जर का त्यांनी माझं पुस्तक नंतर पुन्हा बांधून ठेवलं तर मी पुन्हा कराराखाली आल्यामुळे माझं पुस्तक प्रकाशित करू शकणार नाही. तर मी एकदम मी एक उठले आणि म्हटले की मला पुस्तक करायचं नाही तुमच्याबरोबर, आणि मी बाळ घेऊन बाहेर पडले तर सुनील मेहता माझ्या पाठी धावत धावत आले की नाही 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 तुम्ही असं करू नका, आपण बोलूया आपण बोलूया, मला तुमचं पुस्तक करायचं आहे. तर मी म्हटलं की नाही मला नाही पुस्तक करायचं आणि मी तिकडनं निघून आले. त्याच्यानंतर मॅजेस्टिकनी माझं पुस्तक हे केलं, त्यांच्याशी मी संपर्क साधला आणि त्यांनी माझं पुस्तक केलं. पण सुनील मेहतांचं ना आज ते नाही आहेत आणि असं आपल्याकडे एक हे होतं की गेलेल्या माणसाबद्दल वाईट बोलू नये. अर्थात मी वाईट बोलत नाहीये, जे काय आहे, जे सत्य घटना आहे तीच तुमच्या समोर मी सांगते आहे. बारा मार्च एकोणीसशे नव्याण्णवला दादाच्या पुस्तकाची, या एकटा जीवची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली. पहिल्याच एका आठवड्यामध्ये त्या पुस्तकाची इतकी चर्चा आणि पुस्तकाचा जी काय म्हणतात ना भाव त्याचा वाढत गेला, डिमांड इतकी त्याला वाढत गेली की सतत पुस्तक विक्रेत्यांकडनं मागणी येत होती मॅजेस्टिककडे. आणि बॉम्बे टाइम्सच्या पहिल्या फ्रंट पेजवरती दादा कोंडकेंच्या ह्या पुस्तकाची बातमी प्रसिद्ध झालेली आहे. आजही तो अंक माझ्याकडे आहे. बॉम्बे टाइम्समध्ये फ्रंट पेजवरती बातमी प्रसिद्ध होणं ही काही कमी गोष्ट नाहीये, कमी महत्वाची. चार एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव मध्ये म्हणजे एक महिना होण्यापूर्वीच एकटा जीवची दुसरी आवृत्ती प्रकाशित झाली. परंतु भालेकरांच्या ज्या कारवाया होत्या ना त्या मी तुम्हाला सांगते की जेव्हा तो एक प्रकाशक त्यांनी पाठवला होता, त्याच्याकडनं ते पुस्तक झालं नाही म्हटल्यानंतर अभय परांजपेला सांगितलं की आपण असं करूया की तुझं पुस्तक हे प्रकाशितच करूया, म्हणजे क्रमशः काय तीन भाग याच्यामध्ये आले होते सामनामध्ये ते, आणि ॲडिशनल मी माहिती देतो त्याच्यावरती आपण पुस्तक करूया, म्हणजे कसं अनिताच्या पुस्तकाला आपण शह देऊ शकू म्हणून. आणि मलाही कुठेतरी कुणकुण लागली बाहेरून, कारण शेवटी एक इंडस्ट्री असते पत्रकारांची आणि हे सगळं त्याच्यातनं कुठे या माहित्या मिळ मिळतच असतात, अशा गोष्टी लपत नसतात. दादांचं वर्षश्राद्ध आलं पहिलं, आणि आपल्याकडे माहिती असेल की पहिलं वर्षश्राद्ध हे खूप जरा लवकर येतं, म्हणजे जो माणूस गेला असेल त्या काळाच्या आधी थोडं वर्षश्राद्ध होतं. तर ते दादांच्या बहिणीकडे वर्षश्राद्ध होतं पुण्याला, आत्याबाईंकडे, आणि मला त्यांनी सांगितलं होतं ताई तुम्ही या वगैरे, पण मी काही मी गेले नाही त्यावेळेला. परंतु तिथे भालेकर गेले होते आणि दादांची काही मित्रमंडळी गेली होती. तर तिथे चर्चा झाली, त्याच्यामध्ये कोणीतरी म्हणालं हे की अरे अनिताताईंचं आता पुस्तक प्रकाशित होणार आहे दादांचं, ते चौदा मार्चला दादांच्या पहिल्या पुण्यतिथीच्या दिवशी प्र पुस्तक प्रकाशित करणार आहे. ते भालेकरांनी ऐकलं आणि भालेकर दादांच्या एका मित्राला म्हणाले की अच्छा ती चौदाला करते का, मग मी तेराला करतो, मग बघू काय करते ती म्हणून. म्हणजे इतकी सूडबुद्धी होती बघा, आणि इतका वयस्कर माणूस. मला दादांच्या मित्रांनी रात्री ते आले असतील मुंबईला, त्याच्यानंतर त्यांनी मला फोन केला की अनिताताई भालेकर असं म्हणत होते. आता माझ्या पुढे हा प्रश्न सगळा होता ना की मला ना कुठे स्पर्धा नाही, मी कायम असं म्हणत आलेली आहे की माझी स्पर्धा ना कायम माझ्या स्वतःशी आहे. जर का कलाकाराचं आत्मचरित्र असेल आणि ते चरित्र पहिल्यांदा प्रसिद्ध झालं, प्रकाशित झालं, मार्केटमध्ये आल्यानंतर ते लोक घेतील त्या कलाकाराचा चाहते म्हणून, आणि ते चांगलं नसेल आणि त्याच्यानंतर त्याच कलाकाराचं दुसरं पुस्तक प्रकाशित झालं काही आठवड्यांनी म्हणा किंवा काही दिवसांनी म्हणा, तर लोक पुन्हा तेच पुस्तक, त्याच कलाकाराचं पुस्तक घेतील का दुसरं पुस्तक? ते म्हणतील की नाही, मग आम्ही आणखीन एखाद्या दुसऱ्या कलाकाराचं किंवा दुसऱ्या कुठल्या तरी विषयावरचं पुस्तक घेऊ, एकाच कलाकाराच्या पुस-, दोन पुस्तकांमध्ये पैसे खर्च करण्यापेक्षा. त्याच्यामुळे मला अशी जिद्द होती की एक तर माझं ऑथेंटिक पुस्तक आहे, दादाने स्वतः सांगितलेली माहिती आहे, त्याच्यासाठी मी एवढी मेहनत घेतलेली आहे आणि म्हणून माझं पुस्तक पहिलं प्रकाशित झालं पाहिजे. म्हणून खरं म्हणजे दादांची इच्छा होती की बाळासाहेबांच्या हस्ते, बाळासाहेब ठाकरेंच्या हस्ते पुस्तक प्रकाशित व्हावं आणि माझी पण मनोमनी इच्छा होती की दादांची जी इच्छा आहे ती पूर्ण करावी. परंतु असं होतं ना की समजा मी बाळासाहेबांकडे गेले, बरं मी जसं एक उल्लेख केलेला आहे की दादांची इच्छा होती की पाठच्या पेजवरती पुस्तकाच्या बाळासाहेबांकडनं दादांचं कार्टून काढून घ्यायचं वगैरे, तर ते सगळं करण्यासाठी माझी इच्छा होती की मी बाळासाहेबांना जाऊन भेटावं. इतका माझ्याकडे वेळ कमी होता आणि मला असं झालं होतं की आत्ता मी समजा बाळासाहेबांकडे गेले आणि बाळासाहेबांना त्यावेळेला वेळ नसला किंवा बाळासाहेब मला म्हणाले की अरे काही गरज नाही आता चौदाला कशाला, नंतर तू कर, तर मग मी त्याविषयी मग त्यांच्यासमोर काही बोलू शकले नसते. डावलून मी ते पुस्तक प्रकाशित जरी केलं असतं तरी ते, ते एक अपमानजनक गोष्ट होती त्यांच्यासाठी, एक अपमान केल्यासारखं होतं की मी त्यांच्याकडे गेले आणि मग मी त्यांना बाजूला हे करून दुसऱ्या कुठल्या माणसाकडनं पुस्तक प्रकाशित करून घेतलं. शेवटी मी असा विचार केला की दुसऱ्या एखाद्या आपण व्यक्तीच्या हस्ते आपण हे पुस्तक प्रकाशित करून घेऊया. परंतु ना मला असं कोणी एक व्यक्ती मराठी फिल्म इंडस्ट्रीमधली माझ्या डोळ्यासमोर येईना की ज्यांच्या हस्ते दादांचं पुस्तक प्रकाशित करावं. आणि मला एकदम माझ्या डोळ्यासमोर विचार केल्यानंतर नाव आलं ते म्हणजे देवानंद साहेबांचं. तेराला हे करणार म्हटल्यानंतर मग म्हटलं मी बारालाच करणार, एक दिवस का होईना पण माझं आधी पुस्तक आलं पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगते की आठ तारखेला मी देवानंदना फिल्म सिटीमध्ये भेटायला गेले. त्यावेळेला त्यांच्यात एका चित्रपटाचं ते शूटिंग करत होते. त्यांची पद्धत अशी होती की ते सेटवरती त्यांच्या ऑफिसमधल्या व्यक्तींना सुद्धा कोणाला अलाउ करत नसत. आणि मी त्यांना सांगितलं की मला एक काही त्रास झालेला आहे आणि ती लोक त्यांचं आहे की मुद्दामून तेराला करायचं, माझं ऑथेंटिक आहे पुस्तक म्हणून माझं बाराला मला प्रकाशित करायचं आहे, तुम्ही मला बारा तारखेची वेळ द्या. मला देवसाहेब म्हणाले पण तुला माहिती आहे मी शूटिंगच्या ह्याच्यामध्ये कधीच कोणाला हे करत नाही, मध्ये डिस्टर्बन्स नसतो दुसऱ्या काही गोष्टींचा. त्याच्या आधी मला देवसाहेबांनी एक प्रश्न विचारला, अच्छा तुमको अभी ना सलमान शाहरुख के पास जाके आई होगी, वो तुमको मिले नहीं ना इसलिए तुम मेरे पास आई हो. तर मी त्यांना म्हटलं की हे बघा, तुम्ही आतापर्यंत हिरो म्हणून काम करत आहात, दादा सुद्धा त्यांच्या चित्रपटामध्ये शेवटपर्यंत हिरो होते, ते तुमचे समकालीन कलाकार आहेत, त्यामुळे मला असं वाटतं की तुमच्या हस्ते दादांचं पुस्तक प्रकाशित झालं पाहिजे. मुझे प्लीज आप ना मत बोल दीजिए, बस मैं बहुत आशा लेके आपके पास आ गई हूँ, बहुत उम्मीद से आ गई हूँ आपके पास.
तर ते काही नाही, हसले थोडेसे. तर मला तू असं कर, दहा तारखेला माझ्या सेक्रेटरीला, तेही माझ्या परिचयाचे होते अशोक, तर त्या त्याला तू फोन कर आणि त्याला विचार. त्याच्यानंतर दहा तारखेला मी त्यांच्या ऑफिसमध्ये फोन केला अशोकना, तर अशोक मला म्हणाले की देवसाहेबने आपको बुलाया है भल्ला बंगलो में, पाली हिल्ला मुंबईमध्ये. तर त्या बंगल्यामध्ये त्यांचं सेन्सॉर चित्रपटाचं शूटिंग त्यावेळेला सुरू होतं. तर मला त्यांनी सांगितलं की तिकडे तू एक वाजता जा लंच ब्रेकच्या वेळेला. आणि देवसाहेबांनी सांगितलं की व्हिडिओ शूटिंग वगैरे नाही करायचं, तू एक स्टील फोटोग्राफर घेऊन जा, मात्र जास्त माणसं नको. आणि मी म्हटलं की ठीक आहे, मला तर देवसाहेब मिळत आहेत माझं पुस्तक प्रकाशित करण्यासाठी, हीच खूप मोठी गोष्ट होती ती बारा तारखेला. त्याच्यामुळे मी त्यांच्या सगळ्या अटी मान्य केल्या. <laughs> म्हटलं अशोकना सांगितलं की हो चालेल, मी सगळं हे करते. त्याच्यानंतर मग माझा भाऊ, मॅजेस्टिकचे प्रकाशक आणि दादांचे मित्र हांडे पाटील, वाकणकर, डॉक्टर वाकणकर दादांचे मित्र आणि एक फोटोग्राफर असे घेऊन आम्ही, मोहन बने फोटोग्राफर, खा खूप मोठे फोटोग्राफर आहेत ते, तर त्यांना सगळ्यांना घेऊन मी एक सहा सात माणसं आम्ही भल्ला बंगलोला गेलो आणि तिथे मी देवसाहेबांच्या हस्ते अगदी साधेपणाने पुस्तक प्रकाशित केलं. देवसाहेबांनी पुस्तक प्रकाशित करताना तिथे हेमा मालिनी वगैरे होत्या सेटवरती, तर त्यांना सुद्धा बोलवलं आणि त्यांनी ना नुसतं पुस्तक प्रकाशित केलं नाही, तर ते दादांबद्दल बोलले एक चार शब्द की म्हणजे दादा कसे मराठीमध्ये त्यांनी आपलं नाव कमावलं, किती मोठं एक कलाकार होता आणि कसे निर्माता दिग्दर्शक म्हणून सुद्धा दादा मोठे होते. म्हणजे मलाही नवल वाटलं की देवसाहेबांनी एवढी माहिती दादांबद्दल होती आणि ते त्यांनी आवर्जून या सगळ्या गोष्टींचा उल्लेख केला आपल्या छोट्याशा भाषणामध्ये आणि त्यांच्या हस्ते मी पुस्तक प्रकाशित केलं. त्याच्यानंतर मी वर्तमानपत्राच्या ऑफिसमध्ये मी जाऊन संपादकांना डायरेक्टली भेटून मी फोटो आणि ती बातमी दिली. आणि दुसऱ्या दिवशी मुंबईतलं एकही वर्तमानपत्र असं नव्हतं ज्या ठिकाणी ही बातमी आली नाही. ती आयदर फ्रंट पेजवर आली होती नाहीतर ती तिसऱ्या पानावरती आली होती, ज्याला महत्त्व असतं तिसऱ्या पानावरती बातमी येणं. आणि ही किमया माझी नाहीये, ही किमया दादा कोंडके आणि देवानंद यांची आहे. त्यांच्यामुळेच ही बातमी एवढ्या सगळ्या लोकांनी, सगळ्या वर्तमानपत्रांनी ती कॅरी केली. आणि माझा हा सगळा इतका छोटेखानी ना साधा होता प्रकाशन समारंभ, त्याच्यामध्ये काही नव्हतं. खरं मी खूप स्वप्न बघितली होती की असं काहीतरी जंगी, मी माझं पहिलंच पुस्तक आहे तर मी असं काहीतरी करेन वगैरे, परंतु असं काही झालं नाही. आणि चौदा मार्चला जे दुसरं पुस्तक होतं अभय परांजपेंनी केलेलं, तर ते पुस्तक आहे त्याचं प्रकाशन झालं माननीय उद्धव ठाकरे यांच्या हस्ते. आणि त्याच्यानं त्या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या छोट्या छोट्या बातम्या काही पेपरमध्ये, तुरळक पेपरमध्ये आल्या. शिवसेनेचं राज्य गेलं होतं महाराष्ट्रामधून आणि पुन्हा काँग्रेस आली होती, त्याच्यामुळे जे उद्धवजी बोलले होते काँग्रेसवरती आणि हे तर त्या ते सगळं आलं होतं. आणि मग खालच्या ह्याच्यामध्ये होते की उद्धव ठाकरे यांनी या पुस्तकाचं प्रकाशन करताना असं असं म्हणाले म्हणून. या पुस्तकाचं प्रकाशन झालं तेव्हा सगळ्या पत्रकारांना जंगी पार्टी पण देण्यात आली, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. आणि मला असं वाटतं खरं जे असतं ना ते खरंच असतं, त्याच्यामध्ये कुठलाही अभिमान किंवा त्याच्यामध्ये असं गर्व नाहीये. दादांचे एक पी आर होते कलगुटकर, ते आता हयात नाहीयेत. दादांनी आधीच सांगितलं होतं कलगुटकरांना की बघा माझे सगळे फोटोग्राफ्स आहेत ना ते यांना द्यायचे आहेत अनिता ताईंना. तर मी त्यांच्या ऑफिसमध्ये गेले नाचच्या दादांच्या, तर त्यावेळेला कलगुटकर होते. तर मी म्हटलं तुम्हाला माहिती आहे दादाने सांगितलं होतं की हे फोटोग्राफ्स अनिताला द्यायचे आहेत म्हणून, तर मी फोटोग्राफ्स न्यायला आले आहेत, म्हणजे ektajeev प्रकाशित व्हायच्या आधीची गोष्ट आहे, सगळं त्याच्यावरती काम संस्कार चालू होते प्रकाशनाचे त्यावेळचे, त्यावेळची गोष्ट आहे ही. तर मी सगळे फोटोग्राफ्स ते घेतले. कलगुटकरांनी सुद्धा अभय परांजपेंना काही मॅटर सांगितलं होतं आणि ही बातमी माझ्यापर्यंत पोहोचली होती. तर मी कलगुटकरांना म्हणतो की कलगुटकर, मी तुम्हाला फक्त एकच प्रश्न विचारते, त्याचं मला प्रामाणिकपणे उत्तर द्या की एकाचं आयुष्य ते दुसऱ्याने सांगायचं आणि तिसऱ्याने लिहायचं हे कितपत बरोबर आहे? तर मला कलगुटकर एवढेच म्हणाले होते की अहो भालेकरांनी माझ्यावरती एवढं प्रेशर आणलं ना की मला सांगावं लागलं. तर कलगुटकरांचा माझाही चांगला परिचय होता, दादांमुळे तो जास्त वाढला होता. कलगुटकर मला म्हणाले की माझा नाईलाज झाला ग, म्हणून मी असं बोललो, हे त्यांना सांगितलं काही, पण मी जास्त काही सांगितलं पण नाहीये, हे पण मी तुला सांगतो. आज एकटा जीवची तेरावी एडिशन लवकरच प्रकाशित होईल, परंतु त्या पुस्तकाच्या पन्नास प्रती सुद्धा विकल्या गेल्या नाहीत. अशा सगळ्या गोष्टी झाल्या. अजूनही एका माणसाने मला त्रास दिला ektajeev प्रकाशित झाल्यानंतर, तो काय आणि कसा ते पुढच्या एपिसोडमध्ये सांगेन. तोपर्यंत बघत राहा Dada manus. धन्यवाद.
दादांच्या आयुष्यातील खऱ्याखुऱ्या घटना, किस्से ऐकण्यासाठी बघत रहा Dada manus दर मंगळवारी, गुरुवारी आणि शनिवारी दुपारी चार वाजता.